Thackeray यांनी भारत पाकिस्तान मॅचला अगदी कडाडून विरोध केलेला आहे. तसंच पाक बरोबर आता भारताची टीम क्रिकेट खेळणार आहे, मग सिंदूर कुठे गेला असा सवाल Uddhav Thackeray पंतप्रधान मोदी आणि शहांना विचारला. यालाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. जावेद मियांदादला जेवायला कोणी बोलावलं त्यावर बोलायचं नाही का असं फडणवीस म्हणाले.
पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देताय. आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो? कशाला या भाकड कथा करताय तुम्ही? म्हणजे तिकडे शौर्य गाजवलं स- सैनिकांनी, श्रेय घेतात हे.
मेरे रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचा आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवर?
क्रिकेट पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर हे जावेद मियांदादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले. आणि जावेद मियांदाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे के सुरू तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही मिस्टर फडणवीस.